गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमो जी आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मने निवृत्ती दासू अवधारी जोगी. करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया. करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया.
तुला गणराया, तुला गणराया, तुला गणराया, तुला गणराया, करीतो नमन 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 तुला.
गणराया तुला गणराया तुला गणराया तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया, करीतो नमन तुला गणराया.
ओंकार प्रधान रूप गणेशाचे, हे तिन्ही देवाचे उगमस्थान. आकार तो ब्रह्मा, उकार विष्णू, मकार महेश जाणियला. ऐसे तिन्ही देवाच्यातून उत्पन्न तो हा गजानन माय बाप. तुका म्हणे आहे ऐसी वेदवाणी, आणि पहावे पुराणी व्यासाची. त्या श्री गणेशाला वंदन करून माझे सद्गुरू दादासाहेबांच्या चरणी नतमस्तक होऊन आज बाजी अण्णाची पुण्यतिथी, संत बाजी अण्णा दरवर्षीप्रमाणे परंपरेप्रमाणे हा कार्यक्रम चालत आलेला आहे आणि सेवा करण्याची संधी पुन्हा एकदा उपलब्ध झाली आणि आमचे बिरा महाराज मासाळ यांनी सेवा करण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सर्व मंडळ आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही विश्वनाथ दिनरंक मी अनाथ, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. का येऊ नये तुम्हापाशी मी तव अल्पची संतोषी, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. तुका म्हणे देवा काही भातुके पाठवा, कृपा कराल ते थोडी, पाया पडिलो बराडी. शंभू शिकारीचा राजा आहे कुळस्वामी माझा, कपाळी विभूती लावल्यावर जीवाला बर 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 वाटत, शिवहार हर बोलल्यावर जीवाला बर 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 वाटत, शिवहार.
शंभू शिकारीचा राजा आहे कुळस्वामी माझा, शिकारीचा राजा आहे कुळस्वामी माझा, कपाळ विभूती लावल्यावर जीवाला बर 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 वाटतंय शिवहार हर बोलल्यावर.
हॅलो.